पेडगावचे सुपुत्र, फौजी, सामाजिक कार्यकर्ते, देशसेवेसाठी धडपडणारे कार्यकर्तृत्वान, कुशल, दिलदार व्यक्तिमत्व, युवा समाजसेवक, वीर जवान प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष रोहित दादा आर आर पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष मान्य श्री अजितदादा शेंडगे यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. स्वतः देशसेवा बजावत आजपर्यंत सामाजिक कार्यात एक वेगळा ठसा उमटवत अजितदादांचा नावलौकिक वाढतोच आहे. वीर जीवन प्रतिष्ठानच्या माध्यमातून फौजी बांधवांची तन मन धन अर्पून सेवा करणारे, शहीद परिवाराचा शहीद पत्नीचा मानसन्मान वाढवणारे, शाळेतील मुलांना पाठ्यपुस्तके व कपड्यांचं वाटप करणारे अजितदादा शेंडगे सर्वांच्या परिचयाचे आहेत. आजपर्यंत त्यांनी सर्वसामान्यांसाठी मोफत आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर घेऊन समाजासाठी मोठं योगदान दिलंय. पारधी लोकांसाठी दिवाळीनिमित्त खाऊचं वाटप त्यांनी केलंय. समाजाची गरज ओळखून वेळोवेळी मदतीला धावून जाणारे एक दिलदार व्यक्तिमत्व म्हणजेच अजितदादा शेंडगे. आपणास पुन्हा एकदा वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा.